नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहत आहात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपण व्यक्तिमत्व विकृतीचे वेगवेगळे प्रकार पाहत आहोत. DSM-5मध्ये व्यक्तिमत्व विकृतीचे म्हणजे स्वभाव विकृतीचे 10 प्रकार सांगितले आहेत. त्यातले 4 प्रकार आपण आत्तापर्यंत पाहिले आहेत. पहिले 3 प्रकार हे क्लस्टर एमधले आहेत, ज्यामध्ये अशा माणसांना दुसऱ्या माणसांशी नातं जोडता येत नाही अशा पद्धतीचा स्वभाव त्यांचा असतो, स्वभाव दोष असतो. चौथा प्रकार आपण पाहिला जो स्वकेंद्रित व्यक्तींचा असतो. अशी माणसं दुसऱ्या माणसांशी नातं जोडतात पण ती केवळ स्वार्थाच्या हेतूनं नातं जोडत असतात. दुसऱ्या माणसांचा उपयोग करून घ्यायचा स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी, असेच त्यांचे विचार असतात. आज आपण जी पर्सनॅलिटी विकृती बघतो आहोत ती नार्सिसिस्ट सारखीच, पण त्यापेक्षा अधिक टोकाचे विचार त्यांचे असतात आणि त्याला अँटी सोशल पर्सनॅलिटी डिसऑर्डर असं अमेरिकन सायकियाट्रिक असोसिएशनच्या डायग्नोस्टिक अँड स्टॅटिस्टिक मॅन्युअल 5मध्ये नाव दिलेलं आहे. अँटी सोशल म्हणजे स्वतःच्या मजेसाठी दुसऱ्याला त्रास देण्यात त्यांना काही वाईट वाटत नाही. आपण पाहिलं की स्वकेंद्रित माणसं असतात ही दुसऱ्या माणसांचा स्वतःसाठी उपयोग करून घेत असतात, स्वतःच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी उपयोग करून घेत असतात, पण केवळ मजेसाठी ती दुसऱ्यांना सहसा त्रास देत नाहीत. मात्र अँटी सोशल पर्सनॅलिटी डिसऑर्डर जर असेल तर अशी माणसं केवळ मजेसाठी देखील दुसऱ्यांना त्रास देतात आणि दुसऱ्याचा त्रास पाहून, दुसऱ्याचं दुःख पाहून त्यांना आनंद होत असतो. आता अशा पद्धतीचा थोडीशी वृत्ती लहान मुलांमध्ये बऱ्याच प्रमाणात दिसते. आपण सुद्धा लहान असताना एखादी बेडकी असेल, तिला दगड मारतो, दगड मारला की बेडकी उडी मारते आणि आपल्याला मजा वाटते. पण खरं म्हणजे आपण बेडकीला त्रासच देत असतो. ती उडी मारते, ती स्वतःचा त्रास दूर करण्यासाठी उडी मारत असते. लहानपणी जरी असा स्वभाव असला, निसर्गतः तो असला तरी देखील नंतर हळूहळू हे भान विकसित व्हायला हवं की मी केवळ माझ्या सुखासाठी, माझ्या आनंदासाठी दुसऱ्याला त्रास देणं हे काही योग्य नाही. मात्र हे भान विकसित झालं नाही तर कॉलेजमध्ये असताना सुद्धा जी मुलं दुसऱ्यांवर रॅगिंग करतात त्यामध्ये सुद्धा ही एक प्रकारची अशीच वृत्ती असते. रॅगिंग करणारी मुलं सुद्धा स्वतःची पॉवर दाखवण्यासाठीच अशा पद्धतीचं ज्युनियर मुलांना त्रास होईल असं काहीतरी त्या ज्युनियर मुलांशी वागत असतात, त्यांना करायला लावत असतात आणि त्याचीच मजा घेत असतात. म्हणजेच दुसऱ्या माणसाला होणारा त्रास हा मला जर मजेदायक वाटत असेल तर हे अँटी सोशल पर्सनॅलिटीची बीजं माझ्यामध्ये आहेत हे मी लक्षात घ्यायला हवं. आणि ती खुडून टाकायला हवी, अशा पद्धतीचे विचार जर माझ्या मनात येत असतील, मग ते अगदी सौम्य पातळीवर सुद्धा असू शकतात की टाइमपास करण्यासाठी काही माणसं एखाद्या माणसाला खेचतात, त्याची चेष्टा करतात आणि मग तो जो भांबावलेला असतो त्याचाच आनंद घेतात. तर ह्या व्यक्तिमत्वाच्या माणसांना जरी ती विकृतीच्या पातळीवर नसली तरी देखील हीच दुसऱ्या माणसाला त्रास देऊन, चिडवून आपण आनंद घ्यायचा, टाइमपास करायचा, हीच वृत्ती ज्या विकृतीच्या पातळीवर जाते त्यावेळी अनेक गुन्हेगारी कृत्य घडतात. मग बलात्कार करणं असेल, दुसऱ्याला मारणं असेल, दुसऱ्याचा छळ करणं असेल, हे जे सगळी गुन्हेगारी वर्तनं आहेत त्यामागे देखील ही पर्सनॅलिटी डिसऑर्डर असते असं आता मानसशास्त्रज्ञांच्या लक्षात येत आहे. तुरुंगामध्ये जी माणसं असतात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा ज्यावेळी अभ्यास केला गेला त्यावेळी देखील अशा माणसांमध्ये ही अँटी सोशल व्यक्तिमत्व विकृती अधिक असते आणि त्यांनी जे काही केलेलं असतं त्याबद्दल सहसा त्यांच्या मनात पश्चात्तापाची भावना नसते. आपण काही चूक केलेली होती, दुसऱ्याला आपण मारलं, खून केला, याबद्दल देखील अशा माणसांच्या मनामध्ये पश्चात्ताप नसतो आणि म्हणूनच त्यांना अँटी सोशल पर्सनॅलिटी असं म्हणतात. आणि अशा माणसांच्या मेंदूवर देखील आता संशोधन झालेलं आहे. त्यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की आपल्या सर्वांच्या मेंदूमध्ये दुसऱ्याच्या भावना समजून घेण्यासाठीचा म्हणजेच एम्पथीसाठीचा जो मेंदूचा भाग असतो तोच यांच्या मेंदूमध्ये अविकसित असतो. आणि नार्सिसिस्ट म्हणजे स्वकेंद्रित माणसांना सुद्धा दुसऱ्याच्या भावना समजत नाहीत, पण प्रयत्नपूर्वक ते कौशल्य विकसित करू शकतात. मात्र अँटी सोशल पर्सनॅलिटी असणारी माणसं हे कौशल्य विकसित करू शकतात का याबद्दल देखील शास्त्रज्ञांच्या मनामध्ये साशंकता आहे, कारण त्यांच्या मेंदूमध्ये या प्रकारचा दुसऱ्याच्या भावना समजून घेण्याचा, दुसऱ्याची जी काही बाजू आहे ती समजून घेण्याचा हा जो काही मेंदूचा भाग असतो तो काही प्रमाणात अविकसितच असतो. आणि याचं कारण काही प्रमाणात अनुवंशिक आणि काही प्रमाणात लहानपणी जे काही आजूबाजूचं वातावरण असतं त्यामुळे असं होऊ शकतं. आणि आपण आपल्या जर असं लक्षात येत असेल की लहान मुलांमधलं हे जे दुसऱ्याची मजा घेण्याची ही जी काही वृत्ती आहे ही हळूहळू वाढत्या वयानुसार जर कमी होत नसेल तर अशा मुलांशी नातं जोडून, संवाद साधून त्यांना याचं भान आणून द्यायला हवं की स्वतःच्या मजेसाठी दुसऱ्याला त्रास देणं हे अनैतिक आहेच, गुन्हेगारी स्वरूपाचं आहे, पण हे त्या माणसाला देखील हे त्रास देणार आहे, कारण ही व्यक्तिमत्व विकृती असणारी माणसं आतून खऱ्या आनंदाचा कधी अनुभवच घेऊ शकत नाही.
आणि त्यामुळे आनंद, मानसिक शांती हे जे काही वेगवेगळ्या भावना आहेत, या भावना या अँटी सोशल पर्सनॅलिटी डिसऑर्डर असणाऱ्या माणसांमध्ये देखील त्यांना अनुभवता येत नाहीत. आणि म्हणूनच 18 वर्षापूर्वी आपल्या आजूबाजूच्या मुलांमध्ये जर अशा पद्धतीची विकृतीची काही बीजं दिसत असतील तर त्यावर आपण वेळीच काम करायला हवं. आणि आपल्या मनामध्ये देखील असे विचार येत असतात की कोणाची तरी खेचूया, टर उडवूया, तर हे खरं म्हणजे योग्य नाही. आपल्या आनंदासाठी दुसऱ्याला त्रास देणं, दुःख देणं, हे मानसिक पातळीवर टर उडवणं, मुद्दाम एखाद्या छोट्या मुलाची काहीतरी वस्तू लपवून ठेवणं आणि त्याला रडवणं, हे जर आपल्या मनामध्ये देखील असे विचार येत असतील तर thoughts are okay but behaviour is not okay. मनात असे विचार येत आहेत, या स्वभावाचा एक भाग म्हणून ते येत आहेत, याचं भान ठेवायचं. पण केवळ स्वतःच्या मजेसाठी दुसऱ्यांना त्रास करण्याच्या ज्या काही कृती असतील त्या टाळायच्या. असं जर केलं तर आपल्या सर्वांच्या स्वभावामध्ये अशा पद्धतीची अँटी सोशल पर्सनॅलिटीची बीजं असू शकतात. असं म्हणतात बरेच जण, आपण सर्वजण सज्जन असतो कारण एकतर आपल्याला शिक्षेची भीती असते आणि दुर्जन होण्याची संधीच आपल्याला मिळालेली नसते. पण हे जरी खरं असलं तरी देखील म्हणजेच सर्वांच्या मनामध्ये सर्व प्रकारच्या व्यक्तिमत्व विकृतीची बीजं असू शकतात. फक्त ती विकृतीच्या पातळीवर जातात त्यावेळी त्या माणूस हे मान्यच करत नाही की माझ्यामध्ये अशा पद्धतीची विकृती आहे. आपल्याला जर आपल्या विचारांकडे साक्षी होऊन पाहता आलं तर आपल्याला लक्षात येतं की माझ्या मनामध्ये सुद्धा असे विचार येतात, मात्र त्या विचारांना महत्त्व द्यायचं नाही, तशी कृती करायची नाही. हे ज्यावेळी आपण साक्षी ध्यानाचा सराव करतो त्यावेळी आपल्याला समजू लागतं. आणि मग ह्या सर्व स्वभाव विकृतींची जी काही बीजं असतील ती आपल्याला वेळीच खुडून टाकता येतात आणि खऱ्या अर्थानं आनंदाचा आणि आंतरिक शांतीचा अनुभव आपल्याला मिळू शकतो.